आत्ता वाजलेले आहे 4:15. आत्ता आम्ही जात आहो माझ्या मुलीकडे. तिच्या मुलाचा वाढदिवस असल्यामुळं घरच्या काहीच करत नाही आहे, पण आम्ही जात आहो भेटीसाठी बा म्हणून. मी, प्रांजू आणि रुही. स्वप्नील यायचा आहे. स्वप्नील टू व्हीलरनं येत आहे. तो म्हणाला का तुम्ही जा तिकडे, मी येतो सरळ तिकडेच भेटी करता म्हणून जात आहोत. वाढदिवस वगैरे काही करत नाही आहे ती, त्याच्या छोट्या मुलाचा आहे. चला आता मी आणि प्रांजू आणि रुही आम्ही निघत आहोत. हाय रुही तयार झालेली आहे आमची जायसाठी म्हणून. झोपली होती पण उठली लवकर. चला निघत आहो आम्ही आता. चला चला लवकर लवकर. आम्ही आता आलो आहो आरुषकडे. आरुषचा वाढदिवस आहे. Happy birthday Aarush. <laughs> देखो 50 रुपये मांग रहे हो. आज इसका जन्मदिन है. नाही बघा श्रेयस कसा बसला आहे शांत. आज केक वगैरे कापणार नाही आहे म्हणतात, कारण हार्डपकामध्ये आहे म्हणून वाढदिवस केक कापणार नाही आहे आरुषचा. आहे ना आरुष? चालते ना केक नाही कापला तर? चॉकलेटसाठी पैसे मागत आहे, 50 रुपये फक्त. <laughs> रुही चाय बिस्किट खात आहे. रुही चाय बिस्किट खात आहे ना? आपण कुठे आलो मा? लेरू आरू दादाकडे आलो. कुठे आलो मा?
यो.
चला आरू दादाकडे आलो आम्ही आत्ता. ई रिक्षाने आलो आहो. कशाने आलो मग? ई रिक्षाने. आमच्या रुहीला आज भूक लागली.
व्हिडिओ में
आलेला आहे 7, 7:15 वाजता. मम्मीकडेच आला होता तिकडून सरळ तो ना अमरावतीवरून आम्ही रिक्षाने गेलो. आता वाढदिवस वगैरे काही केला नाही, असंच आम्ही गेलो होतो भेटीसाठी म्हणून, कारण त्यांनी केक वगैरे काहीच नाही आणला आरुषच्या वाढदिवसाचा. आम्ही अशा आरुषच्या भेटीसाठी म्हणून गेलो होतो. प्रांजू, मी, रुही आणि स्वप्नील अमरावतीवरून सरळ तिकडे आला. चला आता 9:30 वाजले, आम्ही परत आलो आत्ताच स्वप्नीलच्या गाडीवरच. चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.